बारावीच्या परीक्षेमध्ये कमी गुण मिळाल्याच्या नैराश्येतून कोनोली तर्फ असंडोलीपैकी कुपलेवाडी तालुका राधानगरी येथील विद्यार्थिनी साधना पांडुरंग टिंगे वय अठरा हिने घरातील तुळईला ओढणीने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. गुरुवारी दुपारी एकच्या दरम्यान ही घटना घडली. साधना ही कोनोली तर्फ असोंडोलीच्या सरपंच ऋषाली पांडुरंग टिंगे यांची कन्या आहे. मिळालेली माहिती अशी की साधना ही पनोरे तालुका पन्हाळा येथील कॉलेजमध्ये बारावी सायन्सच्या वर्गात शिकत होती. नुकत्याच लागलेल्या बारावीच्या परीक्षेत तिला अठ्ठेचाळीस टक्के गुण मिळाले. अपेक्षेपेक्षा कमी गुण आहे असं तिला वाटल्यानं ती निकालानंतर काही दिवस निराश होती. गुरुवारी घरात कोणी नसल्याचं पाहून घरातील तुळईला ओढणीने गळफास घेऊन आत्महत्या केली. रात्री उशिरा या घटनेची नोंद राधानगरी पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संतोष गोरे हे करीत आहेत. तिच्या पश्चात आजी आजोबा, आई वडील, भाऊ चुलते असा मोठा परिवार आहे. साधनाची आई कोनोली तर्फ असंडोलीची सरपंच आहे. तिच्या दोन चुलत बहिणी आणि एका चुलत बहिणीचा पती असे जवळचे तीन नातेवाईक पोलीस दलात कार्यरत आहेत. मात्र तरीही तिने कोणासमोरही या बाबतीत आपले मन मोकळे न करता नैराश्येतून आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. आज दिनांक न्यूज मराठी ब्युरो. घटना आणि घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आजच आपल्या आज दिनांक न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.